मित्रांनो, मी पहिल्यांदाच biryani बनवत आहे, त्यामुळे बघूया आता कशी होता ती. चिकन शिजला की आपण लेअर लावूया आणि बघूया आजची biryani कशी झाली या ती. केव्हा तुम्ही पण खाऊ, आधीच सांगते तुमका बोलावतंय केव्हा. नमस्कार मित्रांनो, मी mahendr padave, kokan mazo gaav या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत biryani. मी, अक्षू, सुजल. आता बघूया कोण कोण येतात ते biryani खाऊ. तसं काय आम्ही काय जास्त मोठी नाही करत आहोत पार्टी, थोडीशीच करतो. आणि हे असत पाठीमागे बाबा झाडू मारतात. आणि आज मी biryani बनवणार आहे हयच. तर प्रणाली वहिनी बघ आजचा व्हिडिओ. आणि आम्ही आज हय बसान biryani खातलो तुझ्या घरात आहो आणि तू मुंबईत बसान ही व्हिडिओ बघतलस, तर कमेंट करून नक्की सांग. सुजल इलो हा चिकन आणले ना फोंड्यासून सकाळी जाऊन. तर आज आम्ही बनवणार आहोत 1.5 किलो चिकनाची biryani. 1.5 किलो चिकन हा, 1.5 किलो तांदूळत आणि बाकीचा सगळा अर्धा अर्धा किलो कांदे टोमॅटो वगैरे. चला बघूया आजची रेसिपी biryani. तर त्या सुजल घेऊन येलो फोंड्यासून चिकन हा. किती आहे? 1.5 किलो.
बस.
आता या धुवून घेत चांगला. पीस पण बरे ठेवले ना.
मी सांगलं.
तू सांगलंस लेग पीस नाही ठेवू चांगलं.
हो.
तर मित्रांनो, आता आपण चिकन धुवून घेतला चांगला आणि आपण म्हणजे सुजलने धुतल्या ना. आणि आता सुजल करीत मॅरिनेट. आणि त्याच्यासाठी काय काय टाकलं सुजल? ह्यो असा चिकन मसालो, हे आलं लसूण पेस्ट,
एकच पॉकेट टाकूया, जास्त नको. घरातला मसाला,
ह्यो घरचो मसालो भाजको आणि थोडीशी हळद,
थोडीशी हळद. आता आपण टाकूया दही.
दही. किती रुपयाचा आणलं या दही? 20 रुपयाचा.
20 रुपयाचा.
आता हे सगळे मसाले सगळे एकजीव करीत चांगल्या प्रकारे. ह्या आतमध्ये ॲड केला मीठ, अजून थोडासा टाक, थोडासा, जास्त पण नाही, बस. आता त्याच्यावरती पिळूया थोडासा लिंबू, अर्धा पिळतो.
आता आपले सगळे मसाले घालून व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण अर्धा तास मॅरिनेट व्हायसाठी ठेवून देऊया.
चला ठेव.
मस्त दिसता रे.
पाणी सुटला ना, लिंबू आण.
आता ह्यो लागलेलो मसालो हा तो आता सगळं पुसून घेता,
वेस्ट नाही घालवायचं.
वेस्ट नाही घालवायचा काहीच. आता चुलीत आग पेटवला आणि आता वरती टोप ठेवून भात शिजून घेतो, बासमती राईस. तर मित्रांनो आता खाली केलं आहे आग आहे आणि वरती ठेवलं आहे टोप आणि टोपात आता करूचो असा भात. आणि त्यासाठी आधी आपल्या पाणी ओतूचं लागतं, सुजल पाणी ओत. तर मित्रांनो आता पाणी पण चांगला उकळला आणि त्यामध्ये टाकता सुजला तमालपत्र, दालचीन, स्टारफूल आणि 4-5 लवंग. हे यासाठी टाकतात त्याचं फ्लेवर येऊसाठी. 3 वेळा आम्ही धुतला तांदूळ आणि आम्ही याच्यात अजून पाणी ॲड करतलो. आता आपण टाकूया आतमध्ये थोडासा मीठ आणि ह्यो भात आपल्या 70% शिजूचो हा, जास्त 100% नाही शिजूचा, 70% शिजूचा आपल्या. आता काढूया आपण उकळी. तर मित्रांनो आता आमचं भात रेडी हा, जसं होय होतो तसं झालेलो हा, चिकचिकीत पण नाही हा, खळखळीत हा भात. तर ते आता आम्ही काढून घेतो आणि खडे मसाले काढून टाकायचे नंतर.
हवी असले तर काढायचे, नाही तर कोण कोण ठेवतो.
तर मित्रांनो आता ह्यो भात मस्तपैकी गाळून घेतला आणि चिकट नाही झाला, मस्त सिल्की झाला भात, सुट्टा हातात ना बरोबर खळखळीत हा. आता ठेवता आम्ही ते का साईडला. आपल्या कापूचा टमॅटो, कांदो, मिरची, कोथिंबीर आणि ह्या माका वाटतं सुजल कापता कापता ना?
नाही.
नाही, ठीक आहे, मी कापतो ह्या. अक्षय अजून काय आमचं इलो नाही हा. मित्रांनो आता चिकनसाठी मी आता कांदे, टमॅटो, कोथिंबीर, मिरची कापून घेतोय आणि दाखवतो तुमका चिकन कसा बनवतात ग्रेव्ही बिर्याणीसाठी. कांदो ह्यो उभो कापायचो, मित्रांनो, हे अर्धा किलो कांदे आहेत, हे मी सोलून घेतलं आहे. आता मी ते कापतलं आहे. सुजलने मिरची कापल्यानं आणि घेतल्यानं टोमॅटो कापूक. हे घरचे टोमॅटो आहेत त्यामुळे बारीक आहेत. हे एक फक्त मोठं लागलेलो, ठीक आहे. हे पण जवळपास अर्धा किलो होत टोमॅटो. आणि सुजल कापता. ए शेप सुजल शेप, हळू बोट कापशी. येतं तुका जेवण करू सुजल?
बघूया आता जमता काय.
घराकडे काय काय करतं जेवण?
घराकडे करतोय काय पण, काय पण काय गावात तर आता
काय पण वा, म्हणजे येता ना, उपाशी राहतच नाही ना?
उपाशी नाही राहत बाबा.
हां मग काय नाही. काप पटापट. आता मी पण घेते कांदो कापून. मित्रांनो, आतमध्ये आता तेल टाकलं टोपात, कांदो भाजून घेतोय. ह्यो कांदो आता आपण काळो करून घेऊया, म्हणजे थोडं ऑरेंज टाईप करून घेऊया. वरती भातावरती टाकू. आपलो कांदो आहे ना असो होऊ द्यायचो आणि आता काढूया, भाजलो हा कांदो. आता फोडणीक देऊया चिकन आपण. त्यामध्ये टाकूया आपण खडे मसाले. तेजपत्ता टाकलोय, ही वेलची,
दालचिनी,
दालचीन टाकलंय, लवंग, मिरी आणि हे मिरची,
लसूण,
लसूण. आग जरा जास्त त्यामुळे जरा असे ढवळून घेतले हातान. साईडला घेऊन कांदो टाकतोय. अरे एक अख्खोच कांदो रवलो. काय ना
टोमॅटो पण आता टाकतो ना आपले.
ह्यो आपण चांगलो परतून घेऊया.
मित्रांनो, कांदो आता बऱ्यापैकी भाजलो हा, लाल झालो हा. आणि त्यात आता टाकूया टोमॅटो. ह्यो उभो कापलेलो टोमॅटो हा. आता ह्यो पण आता परतून घेतोय. आणि मित्रांनो, ह्यो असा कढीपत्तो. तर मित्रांनो, आता ह्यो टाकतोय आतमध्ये biryani मसालो सुहानाचो हा. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट. मित्रांनो, हे असा धनेपूड, हळद, biryani मसाल्यात पण मीठ असतं, त्यामुळे याच्यात थोडा असा मीठ टाकतोय एक चमचो. हे आता आपण ढवळून घेऊया. आग पण मस्त पेटली या, वाफ येतो. तर मित्रांनो, या असा सुजलने केलेला चिकन म्हणजे मॅरिनेट केलेला चिकन जवळपास 1 तास झालो हा. मस्त मीठ मसाले लागले आहेत. आता ते टाकूया आतमध्ये. 1.5 किलो चिकन आणि फोडी पण मोठे आहेत. आणि आता परतून घेऊया. मित्रांनो, हे असं मसाल्याचंच पाणी धुवून घेतलं आहे आणि आता टाकते आतमध्ये. चिकन शिजाक ठेवूया, झाकण मारूया. ढवळून तर झाला चांगला. त्याच्यावरती ताटली ठेवतोय आणि ताटलीवरती थोडा पाणी टाकतोय, म्हणजे तो वाफेन शिजात आतल्या आत आणि खाली डसणार पण नाही, म्हणजे चिकटणार नाही खाली. मित्रांनो, चिकनला पण पाणी सुटला म्हणजे खाली लागायचा नाही, तर आधी बरा झाला. आता आपण एका शिजूया चांगला.
मित्रांनो, मी पहिल्यांदाच biryani बनवत आहे, त्यामुळे बघूया आता कशी होता ती. आता ह्या आतमध्ये चिकन शिजता, आता थोड्या वेळात चिकन शिजला की आपण लेअर लावूया, म्हणजे भाताचा थर लावूया आणि ठेवूया दम मारत थोडं वेळ आणि बघूया आजची biryani कशी झाली आहे ती. केव्हा तुम्ही पण खाऊक, आधीच सांगते तुमका बोलावतंय, केव्हा खाऊक. चिकन पण आता बऱ्यापैकी शिजला आणि आतमध्ये टाकते आता थोडी कोथिंबीर. थोडा वेळ ठेवूया जरा 5 मिनटं शिजा आणि आपण लेअर बनवूया भाताची. ग्रेव्ही काढून ठेवतोय कारण 2 लेअर बनवूची आहेत. खाली असा चिकन, आता ह्याच्यावरती टाकतो भात, व्यवस्थित लावून घेतो. राईस हा तो आता आतमध्ये टाकतोय आणि राईस झालो आपण मस्त, हातात ना इजी सुट्टा, चिकचिकीत नाही झालो आणि नाही तर कोणाकोणाचा राईस चिकचिकीत होता. आता हे भात लावून झालो वरती थर, आता आतमध्ये टाकते कांदो, भाजलेलो कांदो हा काळो. कोथिंबीर टाक थोडी आणि सुजल टाकता थोडीशी कोथिंबीर वर. पुन्हा लेअर टाकूया आता चिकनची. तर वरती टाकतोय पुन्हा कांदो.
सुजल टाक कोथिंबीर. हे थरथर लावून झाल्यात. आता देऊया दम. त्याच्यासाठी आता थोडीशी आग नको हा, आग मी आता विजवीन, फक्त त्याच्या वाफेवरती होत. त्याच्यावरती ठेवते ही ताटली परात आणि त्याच्यावरती ठेवूया एक दगड किंवा काहीतरी असा जडसा वस्तू ठेवूया. आणि सुजलने आणल्यान ह्यो जवळपास 1.5-1 किलोचो असा सगळा आज 1.5-1 किलोचाच भेटला. दगड पण 1.5-1 किलोचाच हा. आता ह्यो ठेवला वरती. आणि आता आमची थोड्या वेळात होत रेडी biryani. लाकडा करतोय पाठीमागे. आता वाट बघूया 10-15 मिनटं बस आणि आपली biryani रेडी. तर ह्या साईडला सुजलने पान कसा फाडल्यानंतर बघा.
सुरी सुरी नाही चांगली, सुरी नाही चांगली.
तर ह्या हाणल्यानं अक्षून कापून पाना आणि अक्षून लय लवकर आमका मदत केल्या ना, आणि ती पण पानांची बरा केल्यान इलो तो. आणि सुजल का घराकडे गेल्यानंतर कॅमेरा धरूक अक्षूच होतो आणि सुजल सर पाना कापता. आणि आज आपण जेवणार आहोत केळीच्या पानावरती. आणि ही माझी आत्या. आते ताट कशा आणलं?
आपला ताट घेऊन आत्यानं आपला ताट आणला नाही.
आत
रसोनाया ह्या रसोनाया
या माझ्या माझ्या.
मांजराक. हा मांजराक बरोबर.
मांजरा.
आणि आतमध्ये आम्ही आता हैजोग बसताव. प्रणले वहिनी व्हिडिओ बघत असेल तर बघ, आम्ही हैसर तुझ्या हय येऊन आम्ही biryani केला, पण तू मुंबई कस मिस करत असेल ही व्हिडिओ बघल्यावर. आणि ह्या साईडला आता आमची biryani झाली आहे आणि सुजल व्हिडिओ कॉलवर हा. मंगूताई
इकडे बघ,
हे बघ,
biryani बनवली बर्थडेची पार्टी.
पार्टी पार्टी
आपल्या इथे. आमका काय मग?
देऊया देऊया, तुमका पाठवतोय, ऑनलाईन पाठवतोय, यूट्यूबला व्हिडिओ येतो लो, नक्की जाऊन बघा.
पाठव पाठव.
हा नमस्कार,
काय काय पार्टी कसली?
हे बघ biryani बनवला.
ही बघ biryani, दम biryani.
तर आता इलो फोन गुजरातवरसून मंगूताईचो संतूबाई नमस्कार. तर मित्रांनो आता ही biryani आमची रेडी आहे आणि घेते आता वाढू आहे.
तर मित्रांनो आता biryani वाढलं आहे. पप्पांका, अक्षुक, सुजल आणि आते थंयपासून जेवता. तर सुजल सांग कशी झाली आहे biryani? खरा सांग,
एक नंबर,
एक नंबर, एक नंबर.
खरा सांग एकदा
एक नंबर,
टेस्ट.
सांगा हो तुम्ही.
एक नंबर,
हो, एक नंबर.
बरी आ?
बढिया बढिया बढिया, चांगली.
मीठ बीट लागला व्यवस्थित?
हो हो, सर्व व्यवस्थित आहे.
अक्षू तू?
एक नंबर. दोन नंबर.
एक नंबर, दोन नंबर नाहीच.
होय. नाही.
ओके.
एकच नंबर.
आते
कसं आहे ना?
कशी झाली? मस्त आ? आवडली?
हो.
आणि या साईडला बाबा बसले. बाबा नो, biryani कशी झाली आ?
बरी आहे.
आवडली? पहिल्यांदाच खाल्ला असाल ना अशी?
एकदम जरा मोठी ठेवला असते तुकडे.
हा, biryani तसेच मोठेच लागतात तुकडे. बरी व्यवस्थित आहे ना चांगली?
बाकी सगळं व्यवस्थित आहे.
ओके. तर मित्रांनो आता मी पण जेवक बसतोय आणि आजची biryani कशी झाली आहे ती यांनी सगळ्यांनी सांगलेलीच आहे तुमका. तर आता मी पण खातोय आणि तुमका सांगतोय biryani कशी झाली आहे ती. बघा आत्या पाठीमागे बघता, भात पण मस्त खळखळीत झालो हा, व्यवस्थित छान झाली आहे मस्त. आणि पीस पण बघूया खाऊन. चिकन पण मस्त शिजला आणि जवळपास 1 तास तरी होता ना मॅरिनेट केलेला, त्यामुळे मस्त मसाले आतमध्ये मुरले आहेत आणि छान झाली आहे. प्रणाली वहिनी बघ. आम्ही मित्रांनो biryani तर खाऊन झाली आणि त्याचबरोबर अंग मेहनत पण झाली, भांडी बिंडी घासून झाली आहेत. आणि आज आम्ही biryani बनवला, तुम्ही बघलाच, आणि ती पण एवढी भारी झालेली ना, लय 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 भारी झालेली. आमका तर आवडली, सगळ्यांका आवडली. आणि जर तुम्ही पण घराकडे करू शकता अशी biryani अगदी सोप्या पद्धतीत, काय अवघड नाही हा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोसर अक्षू, व्हिडिओ आवडल्यास काय
हा. Share, comment, subscribe.
काय
Subscribe.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर नवीन कोणाचा चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तसं बाय बाय, अशाच एका नवीन व्हिडिओत.